चला तर आज पाहूया, जी मुलं बाहेर असतात शिक्षणासाठी, नोकरीसाठी, त्यांना पटकन होण्यासाठी होणारा जो भात आहे, खायला पण टेस्टी असा मी भात करून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया.
नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, झटपट होणारा टोमॅटो राईस मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यासाठी काय काय लागणार आहे ते बघूया. बघा, त्यासाठी मी हे तांदूळ 10-15 मिनटं असे भिजत ठेवायचे. हे मी बासमती तांदूळ घेते. साध्या तांदळामध्ये पण मी भात करते, साध्या तांदळामध्ये पण भात हा छान होतो. त्यासाठी आपल्याला ती टोमॅटो राईस बोलले तर टोमॅटो लागणार आहे. हे मोठे मोठे असे मी 3 टोमॅटो घेतलेले आहे. एक कांदा उभा कापून घेतलेला आहे. थोडेसे आपल्याकडे वाटाणे असतात फ्रीजमध्ये आपण साठवून ठेवलेले, ते थोडेसे वाटाणे घेतलेले आहे. शिमला मिरची होती म्हणून शिमला मिरची घेतली, नाही घातली तरी चालून जाते. 5-6 लसणीच्या पाकळ्या बारीक करून घेतलेल्या आहे. हिंग, लाल तिखट मसाला, चवीनुसार मीठ, गरम मसाला, हळद, आपल्याला तमालपत्र लागणार आहे. थोडीशी कढीपत्ता घेतली आहे, लवंग घेतलेली आहे, दालचिनी घेतलेली आहे. छान हिनी चव येते. तेल आणि पाणी आपल्याला आवश्यकतेनुसार लागणार आहे. तर झटपट आपल्याला भात करायचा आहे, तो आपल्याला आता करून घ्यायचा आहे. डायरेक्ट कुकरमध्ये मी करणार आहे. जसं आपलं जेवढं पाणी आपल्याला टोमॅटो घातल्यामुळे जेवढे तांदूळ घेतले तेवढंच पाणी घ्यायचं आहे. टोमॅटोला पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण वाढवायचं नाही. तर चला आता आपण कुकरमध्ये भात करायला घेणार आहे. तेल आणि तूप तर लागणारच आहे, किंवा बटर वापरलं तरी तुम्ही चालून जाईल. तर चला आपण करूया. हे बघा, छान असं आपलं तेल तापलेलं आहे. त्याच्यामध्ये एक बटरचा तुकडा घालून घेते. तूप असेल तर तूप घालून घ्यायचं. मी आता बटर घालते. बटरने थोडी छान चव येते. नाही बटर आणि तूप असलं तरी चालून जाईल, बट नुसत्या तेलामध्ये पण केलं तरी चालतं. आता आपल्याला ह्यामध्ये तमालपत्र, लवंग, दालचिनी, कढीपत्ता हे सर्व घालून घेऊया. छान थोडं हे होऊन आलं की आपल्याला आता ह्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. हा एक कांदा आहे तो घालून घेऊया. कांदा थोडा नरम होऊ देऊया आपल्याला ह्यामध्ये. छान असा मस्त असा बटर घातल्यामुळे बघा छान सुगंध होतो. जी मुलं बाहेर असतात, म्हणजे जसे जेणेकरून माझे भाचे पुतणे वगैरे जे कोण बाहेर असतील त्यांच्यासाठी पटकन करण्यासाठी ही रेसिपी बरी. किंवा भाची वगैरे म्हणजे इतर मुली ज्या आपल्या आईवडिलांपासून दूर राहतात त्यांना पटकन जेवण करता यायला पाहिजे. सर्व प्रकारचं जेवण येत नाही करता कामावरनं आल्यावरती, तर पटकन अशा प्रकारे भात तुम्ही केला, साधा भात, रेशनचा भात अशा पद्धतीमध्ये केला तरी तो पटकन होऊन जातो. सर्वच गोष्टी असल्या पाहिजे. वाटाणे नसले तरी चालून जाणार, शिमला मिरची नसली तरी चालून जाणार. नुसत्या टोमॅटोमध्ये अशा प्रकारे तुम्ही भात केला तरी तो छान होतो. आता हा कांदा थोडा छान असा नरम होऊ देते. कांदा थोडा नरम झाल्यानंतर आपल्याला हे लसूण पाकळ्या, 5-6 लसूण पाकळ्याने आपल्याला ना त्या भाताला छान अशी चव येते. तर यामध्ये लसूण पाकळ्या पण आता व्यवस्थित असं मी आधी टाकलं नाही, कारण ते लाल व्हायला द्यायचे नाही. आपल्याला दाताखाली आले ना खायला की छान लागतात. तुम्ही चेचून पण घालू शकता किंवा अशा प्रकारे तुकडे करून पण घालू शकता. हे बघा, जसा कांदा आपला थोडा नरम होत आलाय तसं आपल्याला ह्यामध्ये आता मसाले घालून घ्यायचे आहेत. जसं की प्रथम हिंग घालून घेऊया, हळद, गरम मसाला, लाल तिखट मसाला. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्या, जास्त कमी तुम्हाला हवं असेल तिखट त्यानुसार तुम्ही तिखट घेऊ शकता. आता हे मसाले छान असं परतवून घेऊया. मला थोडं तिखट आता कमी हवं आहे म्हणून मी फक्त 2 चमचे लाल तिखट मसाला घालून घेतला, म्हणजे मालवणी मसाला घातला आहे, यामध्ये लाल तिखट मसाल्याचा मी वापर केलेला नाही आहे. आता थोडासा भाजल्याच्या नंतर आपल्याला वाटाणे आणि शिमला मिरची घालून घ्यायची. हे बघा थोडंसं असं छान झालं, आपल्याला हे वाटाणे घालून घ्यायचे. बघा वाटाणे असतील तर घाला, नसतील तरी चालून जातं. शिमला मिरची घालून घ्यायचे, असतील तर छान अशी चव येते, नसतील तरी टोमॅटोनी आपल्याला टोमॅटो राईस बोलला का टोमॅटो आपल्याला थोडासा जास्त वापरायचा आहे. आणि टोमॅटोला तुम्ही साखर लावून चेहऱ्यावर घातलं तरी तुमच्या चेहऱ्याला छान असं तेज येतं. म्हणून टोमॅटो जेवणामध्ये वापर केला तर चांगला असतो. ज्यांना नाही आवडत असेल ते नाही करतात, पण टोमॅटो शरीरासाठी चांगला असतो. हे बघा वाटाणे आणि शिमला मिरची अशी छान होत आली तशी आपल्याला ह्यामध्ये टोमॅटो, तुम्ही टोमॅटोची पेस्ट पण करू शकता. आता हे मी कटरमधून मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे टोमॅटो. तुम्ही पेस्ट केली तरी चालून जाते, पण अशा प्रकारे केलं तरी पण खूप छान होतं. त्यामुळे आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे छान असं व्यवस्थित. हे बघा यामध्ये आपण आता टोमॅटो आणि छान परतून घेतला आहे. तसे तांदळामधलं पाणी काढून आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचे. आता मी 3 पेले तांदूळ घेतलेत तर 3 पेलेच पाणी घेणार आहे, कारण टोमॅटोला पाणी सुटतं. जर तुम्ही टोमॅटोचा वापर न करता जर भात घेत असाल म्हणजे करत असाल तर त्यासाठी 1 पेला जास्त पाणी घ्यायचं, मग तो व्यवस्थित भात होऊन जातो. पण आता टोमॅटोला, शिमला मिरचीला वगैरे पाणी सुटतं, कांद्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण जेवढ्यात तेवढं घ्यायचं, नाहीतर भात चिकचिकीत होईल. जरी तो भात चिकचिकीत झाला तरी खायला खूप छान लागतो. आता हे मी व्यवस्थित असं परतवून घेते. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मिठाचं प्रमाण कमी असेल तर लयच उत्तम, जास्त मीठ पण शरीरासाठी हानिकारक आहे, त्याच्यामुळे मीठ जेवढ्यात तेवढं घालायचं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही नंतर परत घेऊ शकता. आता अशा प्रकारे आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा या भांड्यामध्ये मी 3 पेले पाणी मोजून घेतलेलं, ते 3 पेले पाणी ह्यामध्ये मी घालून घेते, कारण टोमॅटोला पाणी सुटतं, त्याच्यामुळे मला भात व्यवस्थित खळखळीत असा करायचा आहे, चिकचिकीत करायचा नाही आहे, म्हणून पाण्याचं प्रमाण मी व्यवस्थित ठेवलं आहे बेताचं. आता आपल्याला ह्यावरती झाकण मारून घ्यायचं आहे, जेणेकरून झटकन 3 शिट्या किंवा 2 शिट्यामध्ये हा भात होऊन जातो. हे बघा आता आपण कुकरला झाकण लावून 2 ते 3 शिट्या काढून घ्यायच्या. गॅस फास्ट करूया आणि शिट्या काढून घेऊया.
हे बघा, मस्त असा आपला भात झाला आहे. बघा, पाण्याचं प्रमाण वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आणि आता हा थंड झाला का अजून खळखळीत होतो, अजिबात चिकचिकीत होत नाही. जर तुम्ही मुलांनी बटर वगैरे वापरलं ना तरी भात तुमचा कोणता पण तांदूळ असेल तर असा चिकचिकीत होणार नाही, व्यवस्थित असा खळखळीत होईल. आणि जर कार्यक्रम वगैरे असेल तर बासमती तांदळाचा भात जरी तुम्ही मुलांनी केला तरी चांगला तुमचा भात होऊन जाणार. आता हा आपला छान असा भात झालेला आहे. त्यावरती आपल्याला आता अशी कोथिंबीर घालून घ्यायची असेल तर घालायची, नाही घातली तरी चांगलाच होतो भात. हे बघा, छान असा आपला हा टोमॅटो राईस तयार झालेला आहे मंडळी. हे बघा, मस्त असा आपला टोमॅटो राईस तयार झालेला आहे. बघा, मस्त असा. हे बघा, छान. आपण नक्की करा मुलांनो, तुम्हाला झटपट होणारी मी रेसिपी दाखवलेली आहे. मुलांनो किंवा इतर आपण जर कामावरनं आलो आणि आपल्याला करायला नाही झालं तर अशा प्रकारे भात हा पटकन होतो. कांदा, टोमॅटो, लिंबू पिळून खाल्लं तरी मस्त असं आपल्याला भात खायला छान लागतो. नक्की करा.
हे बघा मंडळी, छान असा मी कोणाला पण करता येईल, कोणत्याही लहान मुलांना करता येईल, कॉलेजमधल्या किंवा हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या मुलांना असं सहज करता येईल किंवा नोकरीनिमित्त बाहेर असणाऱ्या मुलांना सहज करता येईल असा मी आपणास टोमॅटो राईस करून दाखवलेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी कायम आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.